चला लवकर सर्वांचं आजच्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत करतो आहे. चला तर आजचं लेक्चर जे आहे हे जबरदस्त असं लेक्चर होणार आहे, कारण या लेक्चरच्या माध्यमातून आपण जी सिरीज चालू केली आहे त्या सिरीजचं हे लेक्चर नंबर 18 आहे. ठीक आहे, चला तर एक एक पॉईंट आज आपण कव्हर करूयात, एक एक प्रश्न आपण आज याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. चला, जे जे मुलं लाईव्ह नसतील त्या मुलांना सगळ्यांना एकदा सांगून द्या की मनीष सर लाईव्ह आलेले आहेत, सर्वांनी लेक्चरला यायचं आहे, लेक्चर अटेंड करायचं आहे. ओके, चला, रोज आपलं रात्री 8 वाजता लेक्चर असते, थोडंसं 4-5 मिनटं मला लेट झाला आज शेड्यूल चालू करायला, काही हरकत नाही आहे. तर बघा, Vijaypath Prabodhini, Vijaypath पब्लिकेशन पुणे यांच्या माध्यमातून आपल्याला लाडकी बहीण सिरीज, जी की anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिका या विषयासाठी आपण तांत्रिक विषयाचं लेक्चर घेतो. हा तांत्रिक जो विषय आहे हा तुमचा टोटल 80 मार्कासाठी विषय आहे, बरोबर आहे. तर आजचं लेक्चर नंबर 18 म्हणजे मागच्या 17 दिवसापासून आपण कंटिन्यू अविरतपणे तुमच्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी झगडतोय, त्यांच्यासाठी लढतोय. तर बघा, MPSC, सरळ सेवा, TCS, IBPS यांचे PYQ प्रश्न होणार आहेत या लेक्चरमध्ये. आपले मार्गदर्शक जे आहेत ते sachin kurund सर आहेत, जे की राज्यकर निरीक्षक आहेत म्हणजे ST आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्या समोर आहे. चला, पहिल्या लेक्चरला सुरुवात करतो, परंतु ज्या सर्व आपल्या भगिनी आहेत, ताई आहेत, त्या सर्वांना एकच विनंती असते आपली की पहिला प्रश्न चालू होण्याआधी सर्व ताईंनी व्हिडिओला लाईक केलं पाहिजे आणि ज्या ताईंनी सबस्क्राईब केलं नसेल आपलं चॅनल ते लगेच सबस्क्राईब करून टाकायचं आहे. तर बघा, प्रतिरोध संस्थेच्या कार्यात रिकामी जागा मदत करते. प्रतिरोध संस्थेच्या कार्यात रिकामी जागा मदत करते. प्रतिरोध संस्था जी असते त्याच्या कार्यामध्ये, त्याच्या कामामध्ये कोण मदत करत असते? तर ऑप्शन क्रमांक 1 आहे तुमचं लोह, ऑप्शन क्रमांक 2 आहे आयोडीन, ऑप्शन क्रमांक 3 आहे आयोडाईड आणि ऑप्शन क्रमांक 4 आहे कॅल्शियम. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला ICDS मुख्य सेविका, अंगणवाडी सेविका याच्यामध्ये तुम्हाला हे प्रश्न येत असतात. चला, सुवर्णाताई असतील, श्रद्धाताई असतील, भाग्यश्रीताई असतील, काजूताई असतील, या सर्व ताईंनी उत्तरं दिलेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर एकदम सोपी असं उत्तर आहे, त्यामुळे बऱ्याचशा ताईंचं उत्तर बरोबर येते, फक्त एकाच ताईचं उत्तर चुकलंय, त्या म्हणजे भाग्यश्रीताई. सिंधुताईंचं सुद्धा उत्तर चुकतंय. ओके, चला तर प्रतिरोध संस्थेमध्ये कार्यरत असणारा असा कुठला घटक आहे? तर प्रतिरोध संस्थेमध्ये कार्यरत असणारा घटक आहे लोह. कमलताई लक्षात ठेवा, लोह हा घटक कार्यरत असतो. प्रश्न क्रमांक 2 तुमच्या समोर आहे. वॉशिंग सोडा काय आहे? तुम्हाला माहीत असेल वॉशिंग सोडा हा आपण वापरत असतो, कशासाठी? वॉशिंगसाठी वापरत असतो, बरोबर आहे. तर हा वॉशिंग सोडा म्हणजे काय आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हालाच द्यायचं आहे. ओके, चला, वॉशिंग सोड्याला आपण काय म्हणत असतो? तर सगळ्यांना माहिती पाहिजे. तर वॉशिंग सोड्याला आपण कार्बोनेट म्हणत असतो, कार्बोनेट.
आता कार्बोनेट एकच ऑप्शन आहे याच्यामध्ये, तर कार्बोनेट कुठला? तर Na, Na म्हणजेच सोडियम, Na म्हणजेच सोडियम. सोडियम कार्बोनेट आपण कशाला म्हणत असतो? वॉशिंगच्या सोड्याला म्हणत असतो, म्हणून याचं नाव उत्तर काय नंबर 2 सोडियम कार्बोनेट हे याचं उत्तर येणार आहे. राईट. चला प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर आहे. सोडा वॉटरमध्ये कोणता वायू असतो? सोडा वॉटर, आता तुम्हाला काय विचारलं, सोडा प्लस वॉटर, याचं सोडा वॉटर आपण घेत असतो. याच्यामध्ये गॅस कुठला असतो? आपण सोडा वॉटर नेहमी घेतो, तर त्या सोडा वॉटरमध्ये गॅस कुठल्या प्रकारचा असतो? कार्बन डायऑक्साईड, बायकार्बोनेट, नायट्रोजन आणि ऑक्सिजन यापैकी उत्तर आहे तुम्हाला द्यायचं आहे. चला, महाराष्ट्रातील तमाम माझ्या बहिणी, माझ्या ताई भगिनी यांना शुभेच्छा देतोय मी ICDSच्या एक्झामसाठी. ही ICDSची एक्झाम तुमची मे बी जानेवारीच्या एंडला होण्याची खूप मोठी शक्यता आहे, त्यामुळे तुमचा अभ्यास हा झालेलाच पाहिजे. चला, सोडा वॉटरमध्ये कोणता वायू असतो? तर कार्बन डायऑक्साईड, बायकार्बोनेट, नायट्रोजन आणि ऑक्सिजन कुठल्या प्रकारचा असतो? तर सगळ्यांना माहिती पाहिजे. आरुताई गुड इव्हिनिंग तुम्हाला. चला, याचं उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड, CO2. आपण याला काय म्हणतो? CO2 असे म्हणत असतो. हे सूत्र आहे याचं कार्बन डायऑक्साईड. ओके, हा गॅस असतो सोडा वॉटरमध्ये, म्हणून सोडा वॉटर घ्यायचा की नाही, प्यायचा की नाही तुम्ही ठरवा. चला, सल्फ्युरिक ॲसिड व जस्त, हे सल्फ्युरिक ॲसिड व जस्त यांच्या क्रियेने कोणता वायू तयार होतो? आता तुम्हाला माहीत पाहिजे, सल्फ्युरिक ॲसिड प्लस जस्त, ओके, याने कुठला वायू तयार होतो? तर याने कुठला वायू तयार होतो सांगायचं आहे तुम्हाला. हेलियम होतो का, हायड्रोजन होतो का, नायट्रोजन होतो का, नायट्रोसल्फेट होतो का? कुठला वायू तयार होतो? प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ॲक्युरेट द्यायचं आहे. तर बघा, हा जो एक्सपेरिमेंट आहे ना, हा एक्सपेरिमेंट कशामध्ये करतात फॉलो? हा एक्सपेरिमेंट जे लोक अंतराळामध्ये जातात, अंतराळात जे लोक जातात ते हा एक्सपेरिमेंट करतात हा वायू तयार करण्यासाठी. त्या वायूचं नाव आहे मित्रांनो हायड्रोजन. कुठला वायू आहे? हायड्रोजन वायू तयार होतो सल्फ्युरिक ॲसिड प्लस जस्तामुळे, बरोबर आहे. चला ताईंनो, प्रश्न क्रमांक 5 तुमच्या समोर घेतोय. मिठामध्ये आयोडीनचा वापर रिकामी जागा रोगांपासून संरक्षण मिळवण्यासाठी केला जातो. तर मीठ जे असते, जे समुद्रातून आपण मिळवतो, ओसियनमधून काय मिळवतो आपण? मीठ मिळवतो, त्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात? आयोडीन असे म्हणतात. तर आयोडीनचा वापर कुठल्या रोगापासून संरक्षण मिळवण्यासाठी होतो? गालफुगी, गलगंड, गंडमाळ, गॅस्ट्रो. गालफुगी, गलगंड, गंडमाळ, गॅस्ट्रो, कुठला रोग होत नाही आयोडीनचा वापर केल्यामुळे? चला, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे.
आजच सरांनी पुस्तकं पाठवलेत, तर हे पुस्तक खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. अंगणवाडी मुख्य सेविकाचं पुस्तक आहे, तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये. तर हे पुस्तक मला आज आलेलं आहे. या पुस्तकाचा बराचसा अभ्यास मी आज करतो, याचा रिव्ह्यू घेतो आणि या पुस्तकावर बेस्ट काही इम्पॉर्टंट टॉपिक असतील हे तुमच्यासाठी आणतो. तर हे पुस्तक खूप छान आहे. पुस्तक आहे अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी. जवळपास 450 रुपयाची किंमत आहे. तर हे पुस्तक मी आज उद्या वाचतो आणि या 2-3 दिवसात या पुस्तकाचा अभ्यास करून इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट टॉपिक तुमच्यासमोर आणतो. चला, त्याचं उत्तर काय आहे? गलगंड. गलगंड हा असा रोग आहे, यापासून तुमचं संरक्षण होतं. चला, प्रश्न क्रमांक 6. 1 लिटर गाईच्या दुधात, 1 लिटर गाईच्या दुधात रिकामी जागा मिलीग्रॅम कॅल्शियम असते. 1000, 1200, 100, 2000. तुम्हाला माहिती असेल, जी गर्भवती महिला असते तिच्या छोट्याशा बाळाला, म्हणजे बाळ ते 15 दिवसाचं असेल किंवा 1 महिन्याचं असेल, त्या बाळाला कुठलं दूध देतात? तर गाईचं दूध देतात. परंतु आपल्यामध्ये पद्धत आहे की ॲटलिस्ट 3 ते 4 महिने त्या बाळाला आईचंच दूध दिल्या जाते आणि त्यानंतर दुधाची सवय लावायची असेल तर मग गाईचं दुधाची सवय लावली जाते, बरोबर आहे. तर त्या गाईच्या दुधामध्ये कॅल्शियम किती मिलीग्राम असते याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. याचं उत्तर तुम्हाला एक्झाममध्ये 100% विचारतात. श्रद्धाताई 100 मिलीग्राम नाही ना, एवढं कमी असते का? सुवर्णाताईने एकदम उत्तर बरोबर दिलं. तर किती? 1200 मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम त्या गाईच्या दुधामध्ये असते. किती? 1200 मिलीग्रॅम. ओके, चला प्रश्न क्रमांक 7 बघण्याआधी मी तुम्हाला आता जे पुस्तक दाखवलं होतं तेच पुस्तकाची ॲडव्हर्टाईज इथं करतोय. TCS पॅटर्ननुसार अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षकासाठी तांत्रिक डायरी बनवलेली आहे. जबरदस्त अशी डायरी आहे. एकाच पुस्तकातून संपूर्ण 80 मार्कांची जबरदस्त तुमची तयारी होणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये जर बेस्ट बुक विकल्या जात असेल तर ते आहे विजयपथ पब्लिकेशनचं TCS पॅटर्ननुसार anganwadi mukhyasevika तांत्रिक डायरी. या पुस्तकामध्ये तुमचं एकात्मिक बालविकासच्या योजना सर्व, पोषण आहार आणि संगणक हा 80 मार्कांचा अभ्यास एकाच पुस्तकातून होऊन जातो. अजूनही तुम्ही हे पुस्तक परचेस केलं नसेल तर ते परचेस करून घ्या, कारण ह्या पुस्तकाचा 15 दिवसात तुम्ही हे पुस्तक वाचून टाकलं का पूर्ण 80 मार्काचा अभ्यास होऊन जाईल. विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. लेखक आहेत विकास सिंदलकर सर, पवन देशपांडे सर आणि sachin kurund सर. आणि ही बुक जर तुम्हाला मागवायचं असेल तर 9075 38 1000 या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमच्या घरपोच हे पुस्तक येऊन जाईल. चला, प्रश्न क्रमांक 7 तुमच्या समोर आहे. पुढीलपैकी कशाच्या दुधामुळे कॅसिनचे प्रमाण सर्वात जास्त असते? पुढीलपैकी कशाच्या दुधामुळे कॅसिनचे प्रमाण जास्त जास्त असते? असं म्हणायचं यांना की पुढीलपैकी कशामुळे कॅसिनचे प्रमाण कुठल्या दुधामध्ये जास्त असते? गाईच्या दुधामध्ये असते, म्हशीच्या, शेळीच्या का मेंढीच्या? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कॅसिनचं प्रमाण, कॅसिनचं प्रमाण कुठल्या दुधामध्ये जास्त असते?
सर्वांना माहिती असायला पाहिजे, कारण आपला राज्य प्राणी जो आहे किंवा ज्याला आपण मातृत्व दिलेलं आहे ती म्हणजे आपली गाय. या गाईच्या दुधामध्ये सर्वात जास्त कॅसिनचं प्रमाण असते. प्रश्न क्रमांक 8 तुमच्यासमोर आहे. गरोदर स्त्रियांमध्ये सर्वसाधारणतः रिकामी जागाची कमतरता असते. आता तुम्हाला माहिती असते, जे बायातीन बाया आपण म्हणतो किंवा गर्भवती महिला म्हणतो किंवा गरोदर महिला म्हणतो, तिच्यामध्ये कशाची कमतरता जास्त करून होते? तर तुम्हाला उत्तर द्यायचं आहे पोटॅशियमची होते, कॅल्शियमची होते, पांढऱ्या पेशी का यापैकी नाही. तुम्हाला माहिती असते की गरोदर किंवा गर्भवती ज्या महिला असतात, गरोदर किंवा गर्भवती महिला असतात, याच्यामध्ये साधारणतः कशाची कमतरता असते तर कॅल्शियमची. ओके, कारण ते होणारं बाळ जे असते त्यालासुद्धा कॅल्शियम लागत असते आणि महिला जी असते तिलासुद्धा कॅल्शियम लागत असते, त्याच्यामुळे कॅल्शियमची कमतरता तिच्या शरीरामध्ये होत असते. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 9, प्रश्न क्रमांक 9 तुमच्या समोर आहे. Na2CO3 कशाला म्हणतात? Na2CO3 कशाला म्हणतात? आता Na म्हणजे तुम्हाला माहिती पाहिजे, Na म्हणजे काय होते रे, तर Na म्हणजे सोडियम होते, बरोबर. Na म्हणजे तुमचं सोडियम होते. आणि CO2, CO म्हणजे काय रे, तर C म्हणजे कार्बन, C म्हणजे कार्बन. आता मला सांगा, असं उत्तर तुम्हाला बघायचं आहे ज्या उत्तरामध्ये सोडियम आहे आणि कार्बन सुद्धा आहे, तर असं उत्तर बघा, सोडियम सगळ्या याच्यामध्ये आहे, याच्यामध्ये नाही, हे एलिमिनेट झालं. सोडियम आहे पण कार्बन नाही, हे एलिमिनेट झालं. सोडियम आहे पण सल्फेट आहे, हे एलिमिनेट झालं. त्यामुळे उत्तर येईल नंबर 1 सोडियम कार्बोनेट. सिंपल आहे बघा, गोष्टी सिंपल करायच्या. मूलद्रव्याचं नाव तुम्हाला माहीत पाहिजे, Na म्हणजे सोडियम, CO म्हणजे कार्बन, C म्हणजे कार्बन, कार्बोनेट, संपला विषय. ठीक आहे, अशा प्रकारे जर तुम्ही एलिमिनेट करायची पद्धत शिकले तर तुम्हाला कुठलीही परीक्षा अवघड जाणार नाही. ठीक आहे, मी पुन्हा सांगतो, कुठलीही परीक्षा अवघड जाणार नाही. प्रश्न क्रमांक 10 घेण्याआधी परत एकदा विनंती करतो की आपल्या लेक्चरला सध्या 20+ ताई उपलब्ध आहेत आणि या लाईव्हमध्ये 20 ताई आहेत आणि लाईक किती जणांनी केलं तर लाईक फक्त 10 जणांनी केलं. त्यामुळे सर्व ताईंना पुन्हा एकदा विनंती करतो की ताई व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला, पालकाच्या पानात रिकामी जागाचे प्रमाण खूप असते. आता तुम्हाला माहिती आहे, पालकाची भाजी आपल्या आहारामध्ये सर्वात पौष्टिक भाजी मानल्या जाते. पालकाची भाजी आपल्या आहारामध्ये सर्वात पौष्टिक भाजी मानल्या जाते. या भाजीमध्ये कशाचं प्रमाण जास्त असते रे, तर लोह जास्त असते का प्रोटीन असते का ब्रोमोलिन असते का कोबाल्ट असते? आता हा प्रश्न एकदम कॉमन आहे, कारण सगळ्यांना माहीत असते या पालकामध्ये कशाचं प्रमाण जास्त असते, तर या पालकामध्ये लोखंड म्हणजे आयर्न म्हणजेच लोहाचं प्रमाण जास्त असते. म्हणूनच आपण पालक जास्त प्रमाणात खातो किंवा मुलांना सांगतो की बाबा पालकाची भाजी खाणं खूप महत्त्वाचं आहे आपल्या शरीरासाठी. चला, प्रश्न क्रमांक 11, हाडे मजबूत असण्याची रिकामी जागा या घटकाची आवश्यकता असते. हाडे मजबूत असण्यासाठी कुठल्या घटकाची आवश्यकता असते असा प्रश्न विचारायचा आहे. तर कॅल्शियम महत्त्वाचं असते का, का लोह महत्त्वाचं असते, का क्षार महत्त्वाचे असते, का कर्बोदके महत्त्वाचे असतात? तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. बघा, तुम्ही जर मटण खात असाल किंवा आता मला माहिती आहे आपलं लेक्चर सर्व ताई लोकच बघतायत, सर्व बहिणीच बघतायत, परंतु त्यांनासुद्धा सांगतो, तुम्ही जर मटण किंवा चिकन खात असाल तर याच्यामध्ये बघा अशी हड्डी असते, बरोबर आहे, अशी हड्डी असते आणि या हड्डीमधलं आपण काय करतो, तोंडाने असं ओढून खातो, त्यालाच आपण कॅल्शियम म्हणतो, बरोबर आहे, त्यालाच आपण कॅल्शियम म्हणतो. हे जर तुम्ही खाल्लं तर तुमचे हाडे मजबूत होतात, कारण हाडे मजबूत होण्यासाठी कशाची आवश्यकता असते, तर कॅल्शियम आणि फॉस्फरसची आवश्यकता असते. परंतु सध्या आपल्याला ऑप्शनमध्ये कॅल्शियम दिलं आहे, त्यामुळे आपण उत्तर कॅल्शियमच सध्या म्हणूयात. चला चला, भाग्यश्री ताई माहिती मला तुम्ही खात नाही, परंतु सर्व मुलं खातात म्हणून मी एक्झाम्पल दिलं, किंवा काही मुली पण खात असतील. चला 12 नंबरचा, सॉरी <coughs> 12 नंबरचा प्रश्न घेण्याआधी आपण TCS आणि IBPSवर आधारित आपलं सामान्य ज्ञानचं पुस्तक आहे वन लायनरचं, GSमध्ये पैकीच्या पैकी अत्यावश्यक गुण तुम्हाला घेण्यासाठी हे पुस्तक खूप महत्त्वाचं आहे. अगेन पब्लिकेशन आहे विजयपथ आणि या पुस्तकाचं नाव आहे Vijaypath publication IBPS TCS सामान्य ज्ञान वन लायनर. 400 रुपयाचं फक्त पुस्तक आहे. लेखक आहेत विकास सिंदलकर सर, मेघदूत हर्लेकर सर आणि sachin kurund सर. हे पुस्तक जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर 9075 38 1000 या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. बघा माझ्या हातामध्ये हे पुस्तक आहे, तुम्हाला दिसत असणार, जबरदस्त असं पुस्तक आहे. आज आलं माझ्याकडे दुपारी, हे पुस्तक वाचतोय मी आज आणि शनिवार रविवारी हे पुस्तक वाचून झालं की याचासुद्धा रिव्ह्यू तुम्हाला चांगला देतो. जबरदस्त असं पुस्तक आहे, विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक बघू शकता. चला पुढचा प्रश्न क्रमांक घेतोय, प्रश्न क्रमांक 12 तुमच्या समोर आहे. शरीरातील हाडे कशापासून बनलेली असतात? आत्ताच आपण हा प्रश्न घेतला होता, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहिती पाहिजे. शरीरातील हाडे कशापासून बनलेली असतात? तर बघा आताच एका ताईंनी मला एक उत्तर दिलं होतं की सर कॅल्शियमसुद्धा पाहिजे आणि कॅल्शियमसोबतच काय पाहिजे, फॉस्फरससुद्धा पाहिजे, राईट. कॅल्शियम आणि फॉस्फरस असे हे दोन घटक आहेत की जे तुमचे शरीरातील हाडे बनण्यासाठी खूप कारणीभूत असतात. तुम्हाला दिसते का इथं कॅल्शियम तर आहे पण फॉस्फरस नाही, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, लोह आहे. तर फॉस्फरस म्हणजे फॉस्फेट जिथे आहे तेच आपलं उत्तर असणार. कॅल्शियम फॉस्फेट आणि कॅल्शियम कार्बोनेट हे दोन घटक खूप महत्त्वाचे असतात आपल्या शरीरासाठी, म्हणून याचं उत्तर क्रमांक 1 येईल. चला प्रश्न क्रमांक 13 हा तुमच्या समोर घेतोय. रिकामी जागा हा लोहाचा सर्वात स्वस्त स्रोत आहे. रिकामी जागा हा लोहाचा सर्वात स्वस्त, सर्वात स्वस्त विचारलं म्हणजे किमतीनं स्वस्त तुम्हाला सांगायचं आहे, तर मटणाची किंमत जास्त असते त्यामुळे मटण येणार नाही, मासे खूपदा खूप महाग असतात म्हणून मासे येणार नाही, आणि शेंगदाण्याची किंमतसुद्धा जास्त आहे म्हणून शेंगदाणे येणार नाही. सर्वात स्वस्त तुम्हाला काय मिळते मार्केटमध्ये, तर गूळ मिळते. गूळ हा लोहाचा सर्वात स्वस्त स्रोत आहे आणि सर्वात चांगला स्रोत आहे गूळ, म्हणूनच आपण गूळ आणि शेंगदाणे खात असतो. चला 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रिकामी जागा माशाच्या यकृत तेलाहूनही आयोडीन बऱ्याच प्रमाणात मिळते. रिकामी जागा माशाच्या यकृतातून तेलाहूनही आयोडीन बऱ्याच प्रमाणात मिळते. कुठला असा मासा आहे की त्याच्या यकृतामधून आपल्याला तेलापेक्षा जास्त आयोडीन मिळते? असा कुठला मासा आहे? पापलेट आहे का, सुरमई आहे का, कॉड आहे का, बांगडा आहे का? चला, या प्रश्नाचं उत्तर तुम्हालाच द्यायचं आहे. चला, कॉड लिव्हर ऑइलमधून, यस, क्या बात है. तर हे बघा, कॉर्ड नावाचा मासा आहे. या कॉड माशाच्या लिव्हरमधून तुम्हाला ऑइलहूनही आयोडीन मिळतं, बरोबर आहे. कॉड लिव्हर ऑइल असं मासा त्याला म्हणतात. तर याचं उत्तर काय येईल? कॉड. ओके, कॉर्ड आहे ते ॲक्च्युली कॉर्ड. चला, प्रश्न क्रमांक 15 तुमच्या समोर घेतो. प्रश्न क्रमांक 15 तुमच्या समोर घेतो. पंडुरोग कशाच्या कमतरतेमुळे होतो? पंडुरोग, पांडुरंग नाही बरं, पांडुरंग हे विठ्ठलाचं नाव आहे. पंढरपूरचे जे वारकरी करतात, महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय आहे आपला, जो की पांडुरंग आणि रुक्मिणीचं काय करतात, भगवंत जो आपला पंढरपूरला बसलाय त्याचं वारी करत असतात, तो पांडुरंग नाही, तर हा पंडुरोग आहे. तर पंडुरोग कशाच्या कमतरतेने होतो? ऑप्शन आहे लोह, क्लोराईड, कॅल्शियम, सोडियम. सांगा, पंडुरोग, पंडुरोग, पांडुरंग नाही, पंडुरोग. पंडुरोग कशाच्या कमतरतेमुळे होतो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अजीवनसत्व, जीवनसत्व नाहीच आहे तुम्हाला. तुम्हाला लोह आहे, क्लोराईड आहे, कॅल्शियम आहे, सोडियम आहे. चला, कशामुळे होतो पंडुरोग? कॅल्शियम होऊच शकत नाही. स्नेहाताईंनी उत्तर बरोबर दिलंय. क्या बात आहे स्नेहा, जबरदस्त. चला, तर पंडुरोग कशाच्या कमतरतेमुळे होतो? तर पंडुरोग हा लोह, फक्त लोहाचं कमतरता असेल, आयर्न डिफिशियन्सी. आपण काय म्हणतो, तुमच्या शरीरामध्ये आयर्न डिफिशियन्सी असेल, तुमच्या शरीरामध्ये आयर्न डिफिशियन्सी असेल तर तुम्हाला पंडुरोग होतो, लक्षात ठेवा. म्हणून हरे पांडुरंग विठ्ठला म्हणायचं आणि लोहाचं सेवन करत राहायचं. चला, तर अशा प्रकारे आपल्या लेक्चरचे जवळपास 15 प्रश्न आज संपलेले आहेत. या 15 प्रश्नासाठी Vijaypath Prabodhini आपल्याला खूप जबरदस्त असं मार्गदर्शन करते आहे. sachin kurund सर यांच्यामुळेच आपल्याला हे फ्री लेक्चर मिळत आहेत. sachin kurund सरांचे सर्व पुस्तकं तुम्हाला परचेस करायचे असतील तर 9075381000 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. ठीक आहे, मागच्या 17 दिवसापासून आपण लेक्चर घेतोय, आजचं 18वं लेक्चर आहे तुमचं, अगदी मोफत, आणि रोज आपण 15 प्रश्न या लेक्चरमध्ये कव्हर करत असतो. ठीक आहे, जर तुम्हाला आजचं लेक्चर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब हे केलंच पाहिजे. ज्या ताईंनी सबस्क्राईब केलं त्या ताईंनी अशी साईडला बेल आयकॉन असते त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. रोज रात्री आपण 8 PM वाजता भेटत असतो लाईव्हमध्ये 15 क्वेश्चन घेऊन. चला, उद्यासुद्धा आपण घेऊयात सर, थोडे जास्त प्रश्न घेऊया ना. सारिका, ॲक्च्युली खरं सांगतो मला वेळ नसतो ताई, मला कसे तरी तुमच्यासाठी 15 ते 20 मिनटं काढावे लागतात, कारण मला बाकीचे सुद्धा लेक्चर्स असतात, त्यामुळे मला जास्त क्वेश्चन घेता येत नाही. ठीक आहे, त्याबद्दल मला दिलगीर व्यक्त करतो, परंतु रोज आपले 15 लेक्चरची सिरीज मी न चुकता ICDSची एक्झाम होईपर्यंत घेत राहील एवढं आश्वासन देतो. चला तर रोज 8 वाजता आपल्या Vijaypath Prabodhini या चॅनलला तुम्हाला यायचं आहे आणि ज्यांनी व्हिडिओ लाईक नसेल केला त्यांना लाईक करायचं आहे, चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद ताईंनो, धन्यवाद दादांनो. भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत. चला गुड नाईट, शुभरात्री.